अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी तेवीस एप्रिलला मंगळवारी मतदान होत आहे. त्यासाठी सर्वच पक्षांच्या उमेदवारांसाठी प्रचार विविध नेते कार्यकर्ते करताना दिसतायत. त्याचप्रमाणे उमेदवारांच्या पत्नी पतीसाठी प्रचार दौरा करून मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करतायत. भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारातही त्यांच्या पत्नी धनश्री विखे या पाथर्डी तालुक्यातील गावागावात जाऊन मतदारांबरोबर संवाद साधतायत. तालुक्यातील अकोला, मोहजदेवडे, पाथर्डी शहर, तिसगाव, मोहटादेवी, हाकेवाडी, त्रिभुवनवाडी, जवखेडे, घाटशिरस, कामत, शिंगवे आदी गावात जाऊन मतदारांशी संवाद साधत पक्षाची भूमिका आणि विखे कुटुंबियांच्या योगदानाविषयी त्यांनी आपली भूमिका मांडली. सुजय विखे हे जर खासदार झाले तर सामान्य जनतेचा विचार करून सर्व योजना आपल्यापर्यंत प्रभावी राबवल्या जातील. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा विचाराचा आणि समाजसेवेचा वारसा चालवणाऱ्या नामदार पंकजा मुंडे, आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून अधिक विकास कामं करायची आहेत. महिलांच्या रोजगारासाठी भविष्यामध्ये भक्कमपणे आपण काम तालुक्यात करू असा विश्वास यावेळी धनश्री विखे यांनी व्यक्त केला.
ज्या लोकांचा महाराष्ट्रामध्ये कोणी विचार केला नाही त्या लोकांचा विचार विखे पाटील परिवाराने केलेला आहे. तर त्या लोकांचा विचार विखे पाटील परिवार करू शकतात तर सामान्य जनतेचा तर विचार नक्कीच करते. ज्या पद्धतीने आपण राहत्या तालुक्यामध्ये जितक्या पण योजना सरकारने बनवलेल्या आहेत त्या घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, त्याच पद्धतीने तुमची दादा जर इथले खासदार झाले तर ते नक्कीच या सगळ्या गोष्टी तुमच्या घरोघरी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करतील. त्यांचा जो वारसा आहे, चार कुटुंबांचा, चार पिढ्यांचा वारसा ते घेऊन चाललेले आहे. आणि एवढा शिकलेला उमेदवार, न्यूरोसर्जन उमेदवार, ज्यांनी बारा वर्ष फक्त मेडिकलचा अभ्यास केला आहे, डॉक्टर बनण्याचा अभ्यासच फक्त बारा वर्ष केलेला आहे, त्या माणसाने जर त्याचं तेवढं योगदान सोडून, त्याचं शिक्षण सोडून जर आज लोकांच्या सेवेसाठी तो उतरतोय, तुम्ही त्यांचं स्वागत करणं फार गरजेचं आहे. सर्वांनी त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. कारण राजकारण आणि शिक्षण जर एकत्र आलं तर त्याचं भारत देशाला किती उपयोग होईल हे सर्वांना जाणीव आहे. कारण आपल्याकडे एवढे शिकलेले उमेदवार शक्यतो मिळत नाहीत, पण एवढे शिकलेले उमेदवार तुम्हाला मिळालेले आहेत. स्वर्गीय मुंडे साहेब आणि पंकजाताई, मोनिकाताई राजळे या सगळ्यांचा आपल्या परिसरावर खूप आशीर्वाद आहे आणि त्यांचं खूप योगदान आहे. त्यांच्या मदतीने आपल्याला या सगळ्या गोष्टी घरोघरी पोहोचवायच्या आहेत. मुलांना, आपले मुलं शिकतात पण त्यांना नोकरी मिळत नाही, तर त्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याचं काम करायचं आहे. मोदी सरकारवर आहे. मोदी सरकारने बनवलेल्या जितक्या पण योजना आहेत त्या आपण घरोघरी कशा पोहोचवणार आणि आपला हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला दिल्लीमध्ये कोणीतरी जो सांगेल त्यांना जे दिल्लीमध्ये बसून योजना बनवतात त्यांना सांगेल की तुम्ही ज्या योजना बनवल्या त्या आजही काही काही योजना आमच्या घरा महिलांच्या घरापर्यंत किंवा त्यांच्या घरापर्यंत पोहोचत नाही आणि त्या आजही त्यांना परवडत नाही. तर त्याच्यामध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. जसं घरकुल योजना आहे, शासन आपल्या दारी याच्या अंतर्गत जितक्या पण योजना आहे त्या आजही आपल्या लोकांना परवडत नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल करणं खूप गरजेचं आहे. विखे पाटील कुटुंबियांनी वीस ते तीस हजार लोकांपर्यंत फ्री गॅस कनेक्शनचं वाटप केलेलं आहे राहत्या परिसरामध्ये. त्याच्यामध्ये अपघाती विमा ही एक मोठी योजना सरकारने काढली होती. राहत्या तालुक्याच्या प्रत्येक माणसाचा घरोघरी जाऊन अपघाती विमा हे विखे पाटील कुटुंबाने स्व स्वखर्चाने केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर अपघातात कोणाचाही मृत्यू झाला तर सरकार त्या घराच्या लोक जे आहेत त्यांच्या घरचे त्यांना पैसे देतात आणि आपण ते पैसे त्यांना घरपोच देतो. आतापर्यंत त्याच्यामध्ये दोन कोटीच्या चेकचं वाटप आपण केलेलं आहे. तर या सगळ्या सुविधा, याच्यामध्ये खूप सुविधा आहेत ज्या राहत्या तालुक्यामध्ये विखे पाटील कुटुंबियांनी सगळ्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अकोला गावात विखे या मतदारांशी संवाद साधताना कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, पंचायत समितीचे सदस्य सुभाष केकान, भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोल गर्जे, बाबासाहेब ढाकणे, उपसरपंच नारायण पालवे, अजय रक्ताटे, ॲडव्होकेट प्रतीक खेडकर, ॲडव्होकेट विश्वास गर्जे, बबन सबलस यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.